Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या वाढदिवसानिमित्तानं राजूर इथे लोकगायिका कडूबाई खरात यांच्या प्रबोधनात्मक गीतांचा जलसा आयोजित करण्यात आला होता. अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर तसेच राजूर ग्रामपंचायतच्या सरपंच पुष्पाताई निगळे तसेच लोकगायिका कडूबाई खरात तसेच राजूर गावामधील सर्व तरुणांच्या हस्ते आमदार आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना शुभेच्छा देण्यासाठी तालुकाभरामधनं कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. कडूबाई खरात यांनी आपल्या गीतांनी जमलेल्या जनसमुदायाला अगदी मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट निगळे तसेच कवडे, मुकुंद लहामटे, सुनील भद्रिके, शुभम एलमामे, भगवान पवार, रवी पवार आदींसह राजूर गावामधील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच आमदार डॉक्टर किरण लहामटे मित्र परिवार अकोले तालुका यांनी अथक परिश्रम घेतलेत. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.